कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील नांदणी मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीला गुजरातमधील वंतारा प्राणी संवर्धन केंद्रात पाठवण्यात आल्यानंतर स्थानिक ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. गेल्या तेहतीस वर्षांपासून मठाचा अविभाज्य भाग असलेल्या या हत्तीणीला निरोप देताना गावकरी भावूक झाले. आता महादेवीला पुन्हा नांदणीत परत आणण्यासाठी काँग्रेस नेते सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे, ज्याला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. चोवीस तासात एक लाख पंचवीस हजार तीनशे त्रेपन्न लोकांनी महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी स्वाक्षरी केली आहे. ही मोहीम एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री आठ वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. शनिवार दोन ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता नांदणी मठात स्वामीजींच्या हस्ते या स्वाक्षरी फॉर्मचे पूजन होईल. त्याच दिवशी दुपारी एक वाजता कोल्हापूरच्या रमणमळा पोस्ट ऑफिसमधून हे फॉर्म स्पीड पोस्टद्वारे राष्ट्रपती कार्यालयाकडे पाठवले जाणार आहेत. एक महत्त्वाची घडामोड म्हणजे वनतारा प्रकल्पाचे सीईओ विहान कर्णी आणि त्यांची टीम नांदणी मठातील महाराजांची भेट घेण्यासाठी कोल्हापूर विमानतळावर येणार आहेत. या भेटीमुळे महादेवी हत्तीण पुन्हा नांदणीत परत येण्याची शक्यता आहे का, याबाबत गावकऱ्यांमध्ये उत्सुकता आणि चर्चा वाढली आहे. पेटा या प्राणी हक्क संघटनेने नांदणी मठातील महादेवी हत्तीणीचा वन विभागाच्या परवानगीशिवाय मिरवणुकीसाठी वापर केल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी समिती नेमण्यात आली. समितीच्या अहवालात प्राण्यांच्या हक्कांना प्राधान्य देण्याचे नमूद करण्यात आले. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने महादेवीला वनतारा येथे पाठवण्याचा आदेश दिला. नांदणी मठाने या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली, परंतु ती फेटाळण्यात आली. परिणामी महादेवीला गुजरातमधील वंतारा केंद्रात हस्तांतरित करण्यात आले. नांदणी मठ हा जैन धर्मियांचे श्रद्धास्थान आहे. महादेवी हत्तीण गेल्या तेहतीस वर्षांपासून या मठाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरांचा भाग होती. कोर्टाच्या निर्णयामुळे गावकऱ्यांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. हत्तीणीला निरोप देताना गावकऱ्यांनी मिरवणूक काढली होती, ज्यावेळी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण भावूक झाले. काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी सोशल मीडियावरून स्वाक्षरी मोहिमेची माहिती देताना म्हटले आहे की, महादेवी हत्तीण ही नांदणी मठ आणि गावकऱ्यांच्या भावनांचे प्रतीक आहे. तिला परत आणण्यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करावेत. त्यांच्या या आवाहनाला ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद दिला. महादेवी हत्तीणीच्या परत येण्याबाबत अंतिम निर्णय काय होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ही मोहीम आणि वंतारा प्रकल्पाच्या सीईओंची भेट यामुळे गावकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.
महादेवी हत्तीन पुन्हा कोल्हापुरात यावी याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.